वरती जायचं आहे. आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. नावाला शोभे आणि या ठिकाणी पहिल्यांदा हिंद केसरीचा बहुमान मिळाला. त्या पद्धतीने या ठिकाणी त्या नावाला शोभेल असं शिस्तबद्ध मैदान कासेगावकरांनी संपन्न करून दाखवलं. आणि त्या कासेगावकरांच्या मैदानातील जयंत केसरी मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातो.
निकाल घोषित करा, बाकीचं राहू दे सगळं. निकाल पहिले पटपट घोषित करा.
भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचा शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदानाचं संपन्न झालं. जयंत केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी कुमारी सिद्धी मच्छिंद्र भोईटे, कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवराजराव इंगोले करा, SII group करा, निर्लेकरांचा या ठिकाणी लखन पळाला आणि त्यांच्याबरोबर कमलबाल मळावी पांगरी चांदी मित्री तळेगाव यांचा रुद्रा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मान पटकावली. बैलगाडी मालकाला लगेच पहिले बक्षीस घ्यायचं आहे.
भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बरेच दिवस मालक प्रत्येकाला फोन करून द्या, परंतु पैरा कोण देत होतं. आज या ठिकाणी घरचा साज पळवला आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी ठरला स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे करा मलकापूर प्रदीपांना सुर्वे यांचा घरचा साज पाहिला. गजा आणि दिलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला.
जयंत केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं एक नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहित जोडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहित अर्णव सर साळुंके, स्वामी साई सचिन सर गरज वरचेवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर मनोज पवार कोरेगाव नव्या गावाचा नवा सुभेदार जलवा पळाला. जलवा व बकासूर आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मान पटकावला.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये खरं तर चतुर्थ आणि चतुर्थ क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि चतुर्थ क्रमांकासाठी सामना निकाल देण्यात येतोय. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साई प्रतिष्ठान द्वारली वाडी पेडगाव आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न मान्य सरपंच यशवंत संतू ढाणे, आर्यन सागर गाडगे, श्री क्षेत्र भरतगाव या दोन गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाला.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 1 वरील गाडी साई प्रतिष्ठान हेमंत कोरे कल्याण बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे तळेगावकरांचा सासेबारी हरण्या पळाला. त्यांच्याबरोबर सागर कटरे कटरेवाडी घानंद आणि आराधना बार खरसुंडी यांचा बब्याडोल बब्याडोल आणि हरण्या आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे मानकरी ठरले. ज्याबरोबर 5 नंबर सरपंच नारायण सरपंच चिखलसे मावळ यांचा 4x4 Gaja आणि त्यांच्याबरोबर गणेश अंबरवाडी बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा या ठिकाणी खंड्या पाहिला. हे आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं. आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब पिसाळ चोराडे, आई अंबिका प्रसन्न मनोज मिस्त्री अंबाडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरदवाने देवी किंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावड्या पळाला आणि त्यांच्याबरोबर राहुल ड्रायव्हर मर्डे मर्डेकर यांचा सुंदर सुंदर आणि बावड्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
जयंत केसरी भव्य आणि दिव्य असं कासेगावकरांचं हिंद केसरी किताबाचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये या कासेगावकरांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं. असं कासेगावकरांच्या हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब वाघोली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजीरो शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हिंद केसरीचा किताब मिळाला आणि या किताबाचा पहिला मानकरी तास क्रमांक 4 वाजले धरणकरी बापूसाहेब बागले वाघोली, सुमित शेठ बागले वाघोली, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि आदित पवार कळंबी यांचा सलग 2 वर्षाचा एक नंबरचा मान पटकवला शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला नवाब पठाण शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमण्या पळाला. ते आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरीचे मान या ठिकाणी मिळवला.
सर्व बैलगाडी मालकांचा, समस्त चाहत्यांचा आणि प्रेक्षकांचा पुन्हा एकदा माननीय श्री अतुल भाऊ लालगडे, मित्र परिवार आणि समस्त ग्रामस्थ कासेगाव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.